सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
वारघडे. वारघडे ना? थांबा हे काय
रश्मिताईंची ऑर्डर आहे. सिटी कुठले? ठाणे. एकच मिनटं. रश्मिताईंची ऑर्डर आहे ठाण्यावरून बरं का. त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त भरपूर मोठी ऑर्डर केलेली आहे. रश्मिताई ठाणे. ठेवा काकू. ताईंचे बघा 3 पॅरेट आहेत.
कस्तुरी बॅग 2,
3 पॅरेट.
चंदन बॅग 2,
कस्तुरी बॅग 2,
चंदन बॅग तिथे गेले ना, तिकडे
चंदन 2, हिना अत्तर 2, 2,
चंदन बॅग 2. ओके. अजून
ही ना.
हिना अत्तर 2,
हिना अत्तर 2,
तुपवाते मोठी 3 मोठ्या बॉक्स
तूपवाते मोठे 3 डबे. 1 2
3, अत्तर मोगरा 3,
3 डबे. ओके. अजून अत्तर मोगरा 3. अत्तर मोगरा 3 रश्मिताई.
अत्तर मोगरा 3, गुलाब अत्तर 2,
अत्तर मोगरा 3, गुलाब.
2,
ओके.
असं
रश्मिताई तुमची ऑर्डर पॅकिंगचं काम चालू आहे.
केवडा अत्तर 4,
ऑर्डर मोठी असल्यामुळं आम्ही व्हिडिओ करतोय.
गुलाब दोन.
कोणते इथे एक सँडल आणि रोज एक आहे का काकू?
केवडा 4,
नाही नाही,
मोगरा गुलाब
हे बघा मोगरा 3 दिले, हिना 2 दिले आणि हे
सँडल नाही, थांबा. रोज रोज
गुलाब
कुठले
रोज दोन.
2,
रोज 2 आहेत. हो, गुलाब 2. अजून
केवडा अत्तर 4,
केवडा 4.
झालं?
मोगराच आहे ना?
केवडा
केवढं चार आहेत ना? एकच मिनिट. मोगरा आला केवढं?
4, चंदन, चंदन अत्तर 2,
केवडा अत्तर 4, चंदन अत्तर 2. ओके.
चंदन स्प्रे 2,
चंदन स्प्रे इकडं, चंदन पवित्र जल स्प्रे 2. ताई तुमची गुलाब स्प्रे
गुलाब स्प्रे 3.
इथे काय तेवढं तुमच्या इथे
3. गुलाब स्प्रे 3.
हे कसं गेलं?
हां,
गेलं कसं?
चापा धूपस्टिक 2. चापा धूपस्टिक 2. चंदन धूपकोन 3.
नंतर करते.
1 2.
अजून एक असेल ना?
चंदन धूपकोन 3, हा.
चंदन धूपकोन 3. हां बॉटल. हां 3.
केशरीना अगरबत्ती 3,
केशर हिना अगरबत्ती 3. 1 2 आणि 3.
तीन,
केशर हिना अगरबत्ती 3. अजून चंदन अगरबत्ती 2.
चंदन अगरबत्ती 2, रोजूड अगरबत्ती 2,
1 2. रोजवूड अगरबत्ती 1 2.
रोजूड 2,
रोजवूड अगरबत्ती 2. अजून
रुद्राक्ष अगरबत्ती 1,
रुद्राक्ष अगरबत्ती 1. ओके.
चंदन पावडर 4,
चंदन पावडर द्या. चंदन पावडर 1 2 3 4.
चार,
केशर अष्टगंध 2,
केशर अष्टगंध 2.
दोन.
1
काढते, लावते लावते.
मोगरा धूपकोन 1,
1 2.
हो, फक्त चेक करा.
मोगरा,
धूपकोन 1.
मोगरा धूपकोन 1. ओके.
बरं, गुलाब नाही घेतलाय ना?
नाही, गोकुळ.
त्याच्याऐवजी गोकुळ आहे.
गोकुळ 1,
गुलाबच्या ऐवजी गोकुळ 1. ओके.
गोकुळ 1, केवडा धूप स्टिक 1, म्हणजे नक्षत्र, हा 1, पोटली 2,
नक्षत्र केवडा 1. ओके. हां. पोटली धनलक्ष्मी कुंचन ना?
दोन.
हा
1 2.
2, 3 इंच वस्त्र सेट
पोटली 2. 3 इंच वस्त्र सेट 1.
झालं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, एक सेट.
एक सेट.
3 इंच वस्त्र, 3 इंच मूर्तीचा वस्त्रांचा सेट. तर तुमची ताई अशी ऑर्डर आहे, कारण ऑर्डर मोठी असल्यामुळं व्हिडिओ केला आहे, कारण कोणतीही गोष्ट राहू नये आणि राहिली तर तुमचा व्हिडिओ असेल ओपनिंगचा तरच तुम्हाला ती ऑर्डर नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळते. फक्त तेवढ्यासाठी कुरिअर केलं जात नाही. जर आमच्याकडून, आमच्या टीमकडून एखादी वस्तू चुकून राहिली असेल तर त्याचा तुम्हाला ओपनिंगचा व्हिडिओ द्यावा लागतो. ओपनिंगच्या व्हिडिओशिवाय कोणती तुमची जबाबदारी घेतली जात नाही, कारण दिवसातून बघा भरपूरसे असे कुरिअर डिस्पॅच होतात आणि बऱ्याचशाच ताईंना पूजा साहित्य मिळतं तरी म्हणतात ही वस्तू नाही आहे, ती नाही आहे. असे अनुभव आहेत. काही स्वामी सेवेकरी म्हणून प्रामाणिक आहेत, सांगतात, आणि काहींना देऊन आम्हाला ते स्टेटसमध्ये दिसतं पूजेमध्ये तरी नाही म्हणतात. त्यामुळं प्रत्येकाचा जेव्हा तुम्हाला ही कुरिअर पूजा साहित्य घरी मिळतं तेव्हा बॉक्सचं ओपनिंग करताना व्हिडिओ प्रत्येकाचा असायला पाहिजे. त्याशिवाय राहिलेलं कोणतंही पूजा साहित्य तुम्हाला नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळणार नाही, ह्याची काळजी घ्या. तर अशी ही ताईंची ऑर्डर आहे आणि खूप सुंदर असं ताईंनी पूजा साहित्य घेतलेलं आहे गुरुपौर्णिमा स्पेशल. तुम्हाला हे असं पूजा साहित्य हवं असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. गुरुपौर्णिमेमुळे थोडीशी कामाची आमच्या घाई जास्त आहे, कारण प्रत्येकाला पूजा साहित्य घरपोच मिळावं हा आमचा प्रयत्न चालू आहे. तरी तुम्हा सर्वांना रिप्लाय मिळत आहे. कॉल कुणी करू नका, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हे काय शंख?